शेतकरी बांधवांनो, आज आपण वैजापूर तालुक्यात आलेलो आहे आणि लाल कांद्याचं बी आणि उन्हाळी कांद्याचं बी हे आपल्याला भरोशाचं कुठं मिळेल यासाठी आपण काही शेतकरी बांधवांकडे आलेलो आहे आणि ते त्यांची प्रोड्युसर कंपनी पण आहे, ॲग्रोमा म्हणून नावाने रजिस्टर्ड आहे आणि त्यांच्याशी आपण त्यांचा ॲड्रेस विचारणार आहे. तर आपण कुठे आलेलो आहे सर आता नेमकं ॲड्रेस वगैरे आणि?
हा आपला जिल्हा संभाजीनगर, तालुका वैजापूर, तर तिथे ह्या गाव आहे,
हां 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 हां
20 किलोमीटर.
तिथं आलेलो आहे. तिथून 16 किलोमीटर आहे.
बरं, तर आपल्याकडे शेतकरी बांधवांना कोणत्या कोणत्या प्रकारचं कांद्याचं बी मिळणार आहे आणि जसं लागवड कुठे कुठे म्हणजे कांद्याचं आपण सीड कुठे कुठे दिलेलं आहे त्याच्याविषयी आपल्याला?
आतापर्यंत आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जसं मनमाड असो, चांदवड असो, येवला असो किंवा निफाड असो, रायपूर, दरेगाव, निमून, वर्दुळ, खडकओझर, वडळी भोई, देवळा तालुक्याचे सटाणा, कळवण असे भरपूर शेतकऱ्यांना मी बियाणे दिलेले आणि त्यांचे व्हिडिओ मी स्वतः जाऊन प्लॉटवर केलेले तयार.
हां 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 चालेल. हां हां. आणि काही असं शेतकऱ्यांचा असा तुम्हाला अनुभव आला की काही जर्मिनेशन वगैरे काही प्रॉब्लेम असं काही नाही ना आपल्या?
नाही नाही, आम्ही बियाणे देतो तेव्हा बियाणे जेव्हा रोप टाकतो तेव्हा आपण शेतकरी कांदे निघापर्यंत आम्ही शेतकऱ्याच्या घरी चक्कर कमीत कमी 4 चक्कर मारतो.
हां हां म्हणजे शेतकरी बांधवांनो, इथं आपल्याला फसवण्याचं म्हणजे काही चान्सेस नाही, कारण की हे शेतकरी वर्गातून निघालेलेच आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं त्यांना अनुभव माहिती आहे की एक वर्ष आपण लॉस झालो की किती आपण डेव्हलपमेंटमध्ये मागे जातो, तर त्या हिशोबाने त्यांचं म्हणजे पूर्ण जेन्युइन काम आहे. आणि मागे प्लॉट पाहू शकता, हा 3 एकरचा प्लॉट आहे.
हे पूर्ण 3 एकरमध्ये प्लॉट आहे हा.
आता 3 एकरमध्ये प्लॉट प्लांटेशन त्यांनी आता केलेलं आहे आणि आपण स्टेप बाय स्टेप 15-15 दिवसाच्या अंतरानं आपण ही व्हिडिओ आपल्याला अपलोड करणार आहे यूट्यूबला आणि तुम्हाला याच्यात म्हणजे पूर्ण माहिती दिली जाईल, म्हणजे लावणीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण आपली व्हिडिओ अपलोड राहतील.
आणि पहिली
म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांना आपल्याला अडचण येणार नाही. आणि ज्यांच्या शेतकऱ्यांना आपण दिलेले त्यांचा आपण फोन नंबर वगैरे प्रोव्हाइड करू
फोन नंबर ते सगळे
सगळं
शकता म्हणजे.
डिटेल भेटेल,
फोन नंबर, त्यांचा ॲड्रेस, डिटेल सगळं ते जो शेतकरी आपल्याला कॉन्टॅक्ट करेल त्यांना फोन नंबर दिला जायचा.
हां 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 तर जसं आपल्याला हां
दुसरी पहिली गोष्ट अशी की हे कांदा आम्ही या नाशिक जिल्ह्यातूनच खरेदी केलेला आहे.
हां हां
आम्ही दरवर्षी कांदा तिथूनच खरेदी करतो ना, तिथं घरी आणून त्याला कापून आणि 5-6 दिवस वाळू घालतो.
हां
मग याचा आपण वाळल्यानंतर लागवड करतो.
हां हां
मग तेच बियाणे आपण नाशिक जिल्ह्याचाच कांदा आहे आपण खरेदी केलेला.
बरं, तर नाशिक जिल्ह्याचाच कांदा खरेदी करण्यामागचं कारण काय, म्हणजे नेमकं काय विशेष इकडे?
काय की तिकडची क्वालिटी एक नंबर आहे आणि चायना कलर एकदम चायना माल आहे.
क्वालिटी हां हां हां
कसं आहे, इकडे वैजापूर जिल्ह्या, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कांदा असा भेटत नाही एकदम शायनिंग बाग. हा जो कांदा आहे हा नाशिक जिल्ह्याचाच कांदा आहे.
हां
नाशिक जसं लासलगाव असो, आंदरसुल असो, येवला असो, उमराना मार्केट असो, एक नंबर कांदा आणि एक साईज कांदा आणि एकच नंबर क्वालिटी भेटते.
हां हां हां. तर शेतकऱ्यांना म्हणजे इकडे मार्केटला त्यांना कांदा भेटत होता, पण तो नाशिक जिल्ह्यात जाऊन घेण्याचं कारण म्हणजे एकच की क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज आपल्याला शेतकरी बांधवांना करायचं नाही आणि जो देणारी वस्तू आहे आपण ती जेन्युइन भेटली पाहिजे त्या हिशोबानं.
आणि जे आमचे ग्राहक आहे त्यांचे सुद्धा तेच म्हणणं आहे.
हां
जे नाशिक जिल्ह्यामध्ये ग्राहक आहे, मनमाड, रायपूर, म्हणजे मनमाड, कळवण, चांदवड, लासलगाव, निफाड, येवला, सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्याकडून कांदे घेत जा आमच्या जिल्ह्यातून आणि तेच आम्हाला बीज देत जा.
हां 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 हां.
तर तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत किती किलोपर्यंत तुम्ही म्हणजे होम घरपोच डिलिव्हरी देशाल का कसं असेल?
आता आम्ही
सगळ्या प्रकारची डिलिव्हरी भेटल.
हा, बिल आपल्याला GST भेटेल का
ट्रान्सपोर्टनी पाहिजे तर ट्रान्सपोर्टनी भेटेल, सगळं
नाही जे आता
कसं साधं?
कुरिअर.
शेतकरी आता कसे काय नाशिक जिल्ह्यामध्ये मी आता ह्या वर्षी रनिंग मागच्या वर्षी मी 18 क्विंटल बियाणं दिलं, सगळ्याला घरपोच बी दिलं.
हा
काही काही शेतकरी अर्धे शेतकरी माझ्या घरी येऊन घेऊन गेले आणि काही अर्धे शेतकऱ्यांना मी घरपोच दिलं.
हा,
जे शेतकरी माझ्या घरी आले त्यांचा फोटो मी बी बी दिल्यास टायमाचा फोटो आणि ज्यांचा जो प्लॉट काढायला गेलो तिथला माझ्यापाशी त्यांचा व्हिडिओ सगळं माझ्यापाशी आहे.
बरोबर, चालेल. हो
ज्या शेतकऱ्याला बियाणं लागन ते शेतकरी म्हणलं पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये दिलेले आहे, त्या शेतकरी त्या तालुक्यामध्ये आपण कॉन्टॅक्ट नंबर आणि 4 शेतकरी प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे 5-5 7-8 8-8 शेतकरी मोठे बागायतदार की मी त्यांचा नंबर त्यांना दिला जाईल की बा आपली गॅरंटी म्हणजे त्यांना की विश्वास येईल त्यांच्या भागातल्या लोकांवर.
हो, बरोबर. हा हा हा, चालेल. हा, बरोबर, विश्वास, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आज नाशिक जिल्ह्यात येवला तालुका, गाव धामणगाव.
धामण.
आता हे शेतकरी आहे, यांचं तुमचं नाव?
तुळशीराम काशीनाथ गवळी.
किती बियाणं घेतलं तुम्ही?
दोन पाहिले.
2 पाहिल्या. कशी निघली क्वालिटी?
ही बघा ना, तुमच्या समोर आहे.
पण तरी तुमचं मग
अच्छे, चांगली क्वालिटी.
किती जणांना दिलं तुम्ही आणखीन बियाणं इथं?
इकडे आम्ही 5 जणांना दिलेले.
बरं बरं. पण सगळे खुश आहे. किती वर्षापासून घेतात?
5 वर्षापासून.
हां, कसं काय छान आहे ना?
छान, एकदम भारी क्वालिटी.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
तुळशीराम काशीनाथ गवळी, धामणगाव, येवला, जिल्हा नाशिक.
गाव, तालुका, जिल्हा? हां, आंदरसूलपासून 3 किलोमीटर.
हां,
ओके, सगळे व्हिडिओ इकडं फोटो सगळे काढून. ओके, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आज नाशिक जिल्हा, तालुका येवला, गाव अंदरसूल.
पाहिलं राहिलं का?
आपलं नाव?
उद्धव निवृत्ती सोनवणे, अंदरसूल.
कसं काय निघलं क्वालिटी
एकच नंबर आहे.
आणि किती वर्षापासून बियाणे घेतात?
मी जवळपास आता 5 वर्षापासून तुमचंच बियाणं घेतोय.
आता या वर्षी किती जणांना घेऊन दिलं तुम्ही बियाणे माझ्याकडून?
तुमच्याकडून यावर्षी जवळपास 5-6 जणांना घेऊन दिले मी.
किती किलो बियाणे घेतले यावर्षी?
यावर्षी जवळपास 60-65 किलो बियाणं झालं तुमच्याकडून.
क्वालिटी कशी निघते?
क्वालिटी एकच नंबर आहे.
सगळी खुश आहे ना?
सगळे एकच नंबर आहे.
ओके, धन्यवाद. हो, भरोसा बसल.
आणि ऑल ओव्हर इंडिया भेटल बीज. तुम्हाला कुरिअरनी पाहिजे तर कुरिअरनी भेटल.
तर आपल्याकडे शेतकरी बांधवांनो कुरिअर फॅसिलिटी पण त्यांच्या पोस्टद्वारे ट्रान्सपोर्ट सर अवेलेबल आहे.
ट्रान्सपोर्ट आहे, सगळे आहे.
आणि उन्हाळी कांदा आणि जसं काही शेतकऱ्यांना लाल कांदा वगैरे तर आहेच आपल्याकडे, उन्हाळी कांद्याचं बी पण भेटेल का आपल्याकडे?
उन्हाळी कांदा आहे, पण उन्हाळी कांदा इथं लावता येत नाही.
उन्हाळी कांद्याचं पण बी भेटल. त्याची पण त्याचं
हा हा
त्याचं कारण काय, याची माशी त्याच्यावर आणि परागीकरण होत त्यामुळे जवळ नाही.
हा हा
इथून 8 किलोमीटरवर आपण उन्हाळी कांद्याचं हा
हा, म्हणजे तो प्लांट तिथं आहे बुवा.
तो प्लॅन तिकडं आहे, तुम्ही
त्याचं
चालेल चालेल चालेल, बरोबर.
तिकडे येऊ शकता बघायला. ते पण कमीत कमी 3 एकरमध्ये आहे उन्हाळा प्लॉट आपला.
तर बरं बरं, चालेल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लवकरच आपण या प्लॉटविषयी आणि जसे जसे स्टेप बाय स्टेप आपली लागवडचं का कार्य परिस्थिती हा ते
आणि ज्या शेतकरीला समजा येऊन भेट द्यायची आहे तर तिथं व्हिडिओमध्ये नंबर दिला जाईल खाली,
हा
आज
त्यांनी तिथं कॉल करावे.
हा
तुम्हाला जेव्हा पटलं फक्त एक दिवस आधी फोन करून सांगून देणे की आम्ही येणार आहे.
तुम्ही एक महिन्यानी, दर 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी.
हा, म्हणजे एक दिवस अगोदर आपल्याला कळवावं लागणार आहे की आपल्याला इथं व्हिजिट द्यायचं आहे म्हणून, बरोबर.
आणि आणि पहिली गोष्ट एक, आज आज काही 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 लोकांना वाटते नाही जुने व्हिडिओ आहे, पण आज तारीख आहे 23 डिसेंबर 2023.
नाही, GPS लोकेशनमध्ये आपण देणार आहे ना व्हिडिओ, म्हणजे याच्यात.
आणि हा, पण ह्या वर्षाच्या लोकांना तारीख पण 2023 मध्ये आपण 23 डिसेंबर मध्ये चालू आहे.
हा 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 नाही, त्याचं काही नाही, फक्त आपण शेतकऱ्यांशी आपण काही शेतकऱ्यांचे रिव्ह्यू घेणार आहेत, जिथे त्यांनी कांद्याचे बी वगैरे दिलेलं आहे. म्हणजे याच्यात फसवेगिरीचं काहीच नाही, शेतकरी बांधव वर्गातून ते आहेत, त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची हे जाणीव आहे.
हो,
तर
व्हिडिओ देऊ ना तुम्हाला, तुम्ही एडिटिंग करून त्या व्हिडिओ त्याच्यावर करू शकतात. व्हिडिओ आम्ही तुम्हाला देऊ, जे शेतकऱ्याचे काढलेले ते गावातले.
अच्छा, तर त्याचं होईल ना, त्या फोटो आपण देणारच आहे. पण आपण व्हॉट्सअप बिझनेसद्वारे आणि फेसबुकवर किंवा याच्यावर आपल्याला जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर चालणारे फ्लॅश होतोय तुम्हाला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पवन भाऊशी आणि भूषण भाऊशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.